नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत हळदीच्या पंक्तीमध्ये अगदी हमखास केला जाणारा मिरचीचा हा प्रकार, म्हणजे ही मिरची तिखट गोड अशी बनवली जाते, ही असतेच म्हणजे जेवणामध्ये. तर आज आपण ती बनवणार आहोत. त्यासाठी इथे या मी मिरच्या घेतलेल्या बघा, या मिरच्या तिखट नसतात, त्याला एकदम थोडी साधारण तिखट असते, बाकी मिरची तिखट नसते. तर अशा प्रकारे आपल्याला ही मिरची घ्यायची आहे. तर ही मिरची मी धुवून याची ही देठे आहेत ही काढून घेतलेली आहेत. आता आपण ही वाफवणार आहोत. आपण इथे टोपामध्ये पाणी गरम करत ठेवले आहे बघा. आता याच्यावर आपण ही अशी जाळी ठेवणार आहोत आणि या मिरच्या आपण आता वाफवून घेणार आहोत. तर आपली इथे बरोबर 7 मिनिटं झालेली आहेत. आता आपण काढणार आहोत. हे बघा मिरची इथे आपली हे बघा शिजलेली आहे. आता हे बघा एकदम नरम पडलेली आहे. आता आपण ही काढून घेणार आहोत. तर आपण इथे या मिरची आता काढून घेतलेल्या आहेत. आपल्याला फक्त आता काय करायचं आहे, मिरची अशी घ्यायची आहे आणि हिला फक्त असा कट मारून घ्यायचा आपला. हे बघा, याच्या जर बिया आहेत त्या काढल्यात तरी चालतील, नाही काढल्यात तरीही चालणार आहे आपल्या, कारण या तिखट नसतात. अशा प्रकारे सर्व मिरच्या आपल्याला अशाच कट करून घ्यायच्या. हे बघा अशा प्रकारे आता मी सर्व मिरच्या अशा कट करून घेते. आपण इथे तेल गरम करत ठेवलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचे मोहरी. मोहरी थोडी तडतडून द्यायची आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचे जिरं, थोडंसं हिंग आणि इथे मी एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, तो मी याच्यामध्ये टाकते. या कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. तर कांदा आपला इथे झालेला आहे. आज यामध्ये आपण हळद टाकणार आहोत. थोडंसं परतून घ्यायचं. एकदम सोपी आणि झटपट अशी रेसिपी आहे. आता याच्यामध्ये आपण ज्या मिरच्या साफ केल्या आहेत त्या टाकणार आहे. मी यातलं बीसुद्धा काढून घेतलेलं आहे. तर या मिरच्या आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. थोड्या परतून घेऊया. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी थोडंसं गूळ घेतलं आहे. आपली ही तिखट गोड अशी मिरची होणार आहे, त्यासाठी गूळ.
थोडंसं खोबरं, ओलं खोबरंच घ्यायचं आणि ते सुद्धा किसलेलं, आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे आपण मिक्स करून घेणार आहोत. बघा तुम्ही किती छान दिसते मिरची, खूप छान लागते आणि आमच्याकडे ही हळदीमध्ये केलीच जाते. तुमच्याकडे जर करत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आता हे आपलं परतून झालं आहे. आता आपण झाकण ठेवणार. इथे आपली बरोबर 10 मिनटं झालेली आहेत. मी ताटावर थोडंसं पाणीसुद्धा ठेवलेलं हे बघा. आता आपण हे काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता आता आपली मिरची ही व्यवस्थित अशी झालेली आहे बघा. आता ही आपली रेडी झालेली आहे. आता आपण ही काढून घेणार आहोत. इथे आपली चमचमीत अशी तिखट गोड मिरची इथे तयार झालेली आहे. अगदी जशी लग्नाच्या पंक्तीमध्ये मिळते ना तशीच. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.